कशाला तुझ्या मार्गात, काय तुझ्या मार्गात? अरे काय मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता परमात्मा एक काय तुझ्या मार्गात असं? दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा. दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा. दारू सट्ट्याचा छंद लय भारी, दारू सट्ट्याचा छंद लय भारी, त्यान जातो या जीवन माघारी, त्यान जातो या जीवन माघारी, त्यान जातो या जीवन माघारी. तुझ्या बापाच्या पैशानं काही मी पित नाही, त्यामुळे माझं जीवन वाया जाते, काय जाते ते जाऊ दे. फक्त तू एवढं सांग की तुझ्या परमात्मा एकवाल्याने काय केलं, मानव धर्माने काय केलं तुझं ते सांगतात आहे. काय केलं यार मानव धर्माने आपल्या? पहिला एक महत्वाचा ज्यामुळे खूप अडचण होती, दारूबंदी या मार्गाने केली, दारूबंदी या मार्गाने केली, निष्काम सेवा ही दिली, निष्काम सेवा ही दिली, निष्काम सेवा ही दिली. दादा तू मार्गात चाल गा, मोहन तू मार्गात चाल गा, जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा.
हो, पुढे मला म्हणाला, माझ्या घरची बाई चांगली आहे म्हणे, कोणत्या माणसाला कोण नमस्कार नमस्कार नाही करे म्हणे. तुमचे परमात्मा एक वाल्याने म्हणे कोणीही दिसले नमस्कारच करतो. दादा म्हटलं चुकत आहे तू. म्हटलं बाबांनी किंवा म्हटलं भारत सरकारने म्हटलं 50% आरक्षण दिलेलं आहे. आमच्या ताईला जर माहीत आहे ना म्हटलं की हे समोरचं व्यक्तिमत्व हे मार्गात आहे, अगदी चक्क म्हटलं नवरा जरी असेल तरी सुद्धा ती त्याला ओळखीचा असेल तर नमस्कार करते म्हटलं.
हो, हे ते तापेश्वर भाऊ येणार आहेत. तापेश्वर भाऊ येणार आहेत.
50% आरक्षण दिलंय म्हटलं, त्यात वाईट काय?
जा.
शांतच झालं. म्हणून मी त्याला म्हटलं, नर नारी दोघेही समान, नर नारी दोघेही समान. नमस्कार. नमस्काराचा घ्या पहिला मान, नमस्काराचा घ्या पहिला मान, नमस्काराचा घ्या पहिला मान. आणि तुम्ही म्हणे एकाच देवाला मानता, एकाच परमेश्वराला मानता. तर म्हटलं परमेश्वर आहेत किती? एकच तर परमेश्वर आहे. नाही म्हणे, हा मला पसंत नाही आहे. म्हणून त्याला मी म्हटलं, ताई लोक बसलेले आहेत, याचा साधा आणि उत्तम उदाहरण देता येईल.
<laughs>
ताई लोक बसलेले आहेत, आई ताई लोकांना नमस्कार.
नमस्कार.
ज्यांचं लग्न झालंय त्यांनाच विचारतोय. समजा एका बहिणीला तिघ भाऊ आहेत, किती? आई ताई नमस्कार.
नमस्कार.
थोडं थोडक्यात तुमच्याकडे जातो आहे. समजा बहिणीला तिघे भाऊ आहेत तर तिघे भाऊ वेगवेगळे राहतात. भाऊबीज झाली आताच नुकतेच. कुणाच्या घरी आधी झालं? लहानाच्या घरी, मजव्याच्या घरी की मोठ्याच्या घरी? बरं, एका बहिणीने काय केलं माहित आहे? पाय धुतले लहान भावाच्या घरी, बॅग ठेवली मजव्या भावाच्या घरी आणि जाऊन बसले मोठ्या भावाच्या घरी. वहिनी लोकांना टेन्शन आलं, कुणाकडे? लहान्याकडे, मजव्याकडे का? हे तिघांनी ना तिचा स्वयंपाकच बनवला नणंदबाईचा, कुणीच नाही बनवलं. अरे बरोबर आहे ना त्यांचं, तिनं पाय तिथे धुतले, बॅग तिथे ठेवली, येऊन इथे बसले.
नाही भाऊ, खरं आहे ना? जावाई बापू काय बिचारा, तो बाहेरच खुर्ची लावून बसला होता. शेवटी जेवणाची वेळ झाली, एकाने तिला आवाज दिला नाही, कुणीच आवाज दिला नाही. बहीण राहिली ना उपाशी. का नाही राहणार? चुकी तर तिचीच आहे. जिथे पाय धुतले तिथेच बॅग ठेवायची ना, 10-15 मिनिटं तिथेच ठाण मांडायचा. तेव्हा वहिनीला कन्फर्म होते की बा नाही, हे आपल्याच घरची पाहुणी आहे. हिचा पाहुणचार शुभम, आदरणीय शुभम दादा पारधी यांच्याकडनं 100 रुपयांना बाबांचा आशीर्वाद. आमच्याकडे नमस्कार. म्हणजे घर मालकांना वहिनीलाही टेन्शन राहत नाही की बा नाही बा ठीक आहे, आपल्या घरचीच पाहुणी आहे. तेव्हा कुठे कन्फर्म होते आणि तेव्हा मग रात्रीचं जेवण तरी बरोबर मिळतोय. खरं आहे खोटं आहे? खरं आहे ना? म्हणून आता तो मला गृहस्थ म्हणाला की याचा आणि परमात्मा एकचा काय संबंध आहे? म्हटलं परमात्मा एक काही वेगळं धर्म नाही आहे, हिंदू संस्कृतीप्रमाणेच आहे. फक्त त्याला समजणे, त्याचा अभ्यास करणे हा जास्त महत्वाचा आहे. म्हटलं व्यासंग ज्याचा मोठा असेल त्याला परमात्मा एक समजेल. अदरवाईज फक्त तो घरी 2 रुपयाच्या स्टिकर लावून फक्त मैं बाबा का सेवक बन गया, त्याला काही अर्थ नाही. म्हटलं त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल की नेमकं काय आहे. आता याचा याच्याशी काय संबंध आहे ते सांगतोय. म्हणायचं आहे याप्रमाणे, 10 घरचा हा पाहुणा उपाशी. बहिणी ऐका, ज्या बहिणी बसल्यात ना भावाच्या, त्यांना सांगतोय. 10 घरचा हा पाहुणा उपाशी, सुखी होशील एका चरणाशी, सुखी होशील एका चरणाशी, सुखी होशील एका चरणाशी. दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा. भजन आवडलं?
आवडला.
पक्का? वाजवा बरं टाळ्या, थंडीमध्ये पाहूया.
<laughs>
थोडीशी गरमी झाली असेल आता. ऍक्च्युली थंडीत जाण्याचा एक महत्वाचं कारण सांगतो, काहीतरी हालचाल करत राहा.
मायवाले वाजवून टाक म्हणलं तो.
तुम्ही जेवढे असे करून आता ना तेवढी जास्त ना थंडी आपल्याला परेशान करताय. ती जाण्यासाठी एकच चांगला उत्तम, ए बरं झालं म्हणजे तुझा, तू सांग आधी मला मानवधर्मात ठीक आहे म्हणते, मी होतो सेवक तुझ्या मानवधर्माचा, सांग आधी मला काय करावं लागेल. शेवटचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा. मी त्याला म्हटलं त्याग करावा लागेल. म्हणे तो मला त्यागाला तर वेळ आहे अजून, 42 दिवसाचा त्याग, नंतर यार पहिले साधे कार्य नाही. म्हटलं पहिल्या दिवशीपासूनच त्याग खऱ्या अर्थानं सुरू होतंय म्हटलं. तो तर नंतर मग ती मोठी परीक्षा आहे, ही म्हटलं घटक चाचणी आहे, फर्स्ट सेमिस्टर आहे, मग ती जे आहे ना म्हटलं लास्ट मोठी परीक्षा ती नंतर आहे, पहिल्यांदा फर्स्ट सेमिस्टर पास व्हावं लागेल ना म्हटलं. म्हणून त्याला सांगावं लागलं. तो म्हणे काय करायचं? काही नाही करायचं म्हटलं, सरळ आणि साधा उपाय आहे. सत्य मर्यादा आणि प्रेमाचा, सत्य मर्यादा आणि प्रेमाचा मानवधर्म आहे त्यागाचा, मानवधर्म आहे त्यागाचा, मानवधर्म लागे त्यागाचा दादा तू मार्गात चाल गा, दादा तू मार्गात चाल गा. जगी नाही धर्म ऐसा महान गा, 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 धर्म ऐसा महान गा.